काय गावच्या ट्रॅक्टर बिक्टर अडकाय ना तिकडे जाऊन खाली चालत याय मागल्या.
तहसीलदार प्रांत साहेब येतील. भरपूर गर्दी झाली, मग थोडी गर्दी कमी होती. आता जिथं जाता येतंय एक ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील आणि कृषी सहाय्यक हे सगळेजण सर्वे करतील. त्या सर्वेमध्ये संपूर्ण गावाचा सर्वे होईल. जिथं जिथं पिकाचं नुकसान आहे, घराची पडझड आहे, जनावरांची कुठं हानी झाली असेल, ह्या सगळ्यांचं त्या ठिकाणी पंचनामा केला जाईल. आणि ह्या पंचनामा तात्काळ क्या आता सगळेजण इथं अधिकारी आहेत, प्रशासन आहेत, शंभर टक्के प्रशासन तुमच्याबरोबर आहे. तुम्हाला त्यातून कुठं काय अडचण वाटत असेल, तलाठी किंवा आता इथं सगळ्यांना सूचना तर दिलेलीच आहेत, पण मागच्या सूचना त्यांच्या काय असतील त्या असतील, पण या पुढच्या सगळ्या सूचना सरसगट सगळ्यांना सर्वे करण्याचा निर्णय आहे.
हा, पंचनामे तोंडा बघून होऊ नये.
आता एक निंगऱ्याचा केलाय, केला का काय संपतंय
आणि इकडं
काय माझ्या डोक्याला करून देतो, दोन्ही पुलं करून देतो तुम्हाला, काळजी.
आणि ह्या विहिरीपाशी एक कंपाऊंड दादा, दादा विहिरीपाशी.
आज मंगळवेढा तालुक्यामध्ये बोराळ्या गावामध्ये या ठिकाणी माननीय प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, कृषी अधिकारी, बी डी ओ सर्व या ठिकाणी इथले आमच्या भागातले सर्व आमचे सहकारी लोकप्रतिनिधी सर्वजण या ठिकाणी आजचा हा आजचा जो पीक पाणीचा दौरा झाला, पूर पाणीचा दौरा झाला, या दौऱ्यामध्ये अत्यंत बिकट अडचणी, शेतकरी बिकट अडचणीत सापडला आहे. आणि आज या ठिकाणी त्या सर्व शेतकऱ्यांना स कुठलीही रानातली पिकं असू द्या त्यांचे पंचनामे होतील आणि लोकांना चांगले भरीव पद्धतीनं हे सरकार शंभर टक्के मदत करेल ही खात्री या निमित्तानं आज या ठिकाणी देतो. आणि मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आपल्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्यांना नम्र आवाहन करतो की पावसाळ्याचे दिवस आहेत, अजून पाऊस दर्शवलेला आहे, तर या दर्शवलेल्या पावसामध्ये आपण सुद्धा या ठिकाणी आपली स्वतःची, कुटुंबाची आणि आपल्या सर्वांची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी आता बऱ्याचशा ठिकाणी रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, बऱ्याचशा ठिकाणी पुलं का काही ठिकाणी पुलावरून पाणी आहे, रस्ते या जा यायला जायला अडचणी आहेत, तर या सगळ्या अडचणी या ठिकाणी लक्षात आलेल्या आहेत आणि प्रशासन त्या ठिकाणी आहेत.
जरी कुणा कुठं काय अडचणी वाटत असतील त्या ठिकाणी आमच्या ऑफिसला असतील, प्रशासन या ठिकाणी प्रांत अधिकारी साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, बी डी ओ साहेब आणि कृषी अधिकारी मॅडम असतील, या सगळ्यांना या ठिकाणी आपण सांगतील. गावामध्ये तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आणि कोतवाल, पोलीस पाटील हे सर्वजण मिळून या ठिकाणी गावातले सगळ्यांचे सर्व पिकांचे पंचनामे करतील. शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम हे सरकार भक्कमपणाने करेल ही खात्री या निमित्तानं आपण सर्व शेतकऱ्यांना देतो. आणि आज आपल्याला एवढंच नम्र आवाहन करतो, आपण आपल्या कुटुंबाची आणि सर्व गावाची काळजी आपण सर्वांनी घ्यावी हे नम्र आवाहन करतो.
दादा सर सगळं बोलणार तुम्ही.